seti mazi pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. सध्या हवामानात काय बदल होत आहेत या संदर्भातील हा अंदाज आहे. बंगालच्या उपसागरातून आणि अरबी समुद्राच्या दक्षिणेकडून आता पावसास पोषक वातावरण भविष्यात बनण्याची शक्यता आहे. दक्षिण भारतात कमी झालेला पाऊस वाढण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रावर याचा काय परिणाम होणार हेही आपण बघणार आहोत. या उपग्रह छायाचित्रामध्ये आपण बघतो, केरळच्या दरम्यान किंवा गोव्याच्या दरम्यान एक कमी दाबाचं क्षेत्र विकसित झालंय. त्याच वेळेस बंगालच्या उपसागरातून तयार होत असलेल्या बाष्पाचा बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागावर परिणाम होतोय. दक्षिण भारतात आणि पूर्व भारतात खास करून ओरिसा, पश्चिम बंगाल, तेलंगणा, कर्नाटक, तामिळनाडू या काही राज्यांमध्ये पावसाचा प्रभाव वाढलेला आहे. ज्या ठिकाणी गेले महिनाभर पावसाचा प्रभाव कमी होता. महाराष्ट्रातही ढगाळ परिस्थिती आणि विरळ पाऊस असं वातावरण आहे. मात्र मराठवाड्याचा दक्षिणी भाग आणि पूर्व विदर्भ या ठिकाणी पावसाचं प्रमाण वाढत आहे. आपण बघतो की सध्या मराठवाड्याचा पूर्व भाग आणि संपूर्ण मराठवाड्यामध्ये, विदर्भामध्ये, खास करून पूर्व विदर्भात प्रभाव जास्तच देईल. दक्षिण कोकणामध्ये आज पावसाची शक्यता आहे. महाराष्ट्रातील पाऊस अद्याप उघडलेला नाही. उद्या विदर्भात जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता कायम आहे. महाराष्ट्रात विरळ हलक्या स्वरूपाचा पाऊस इतरत्र होईल. कोकणातही मध्यम सरी होण्याची शक्यता कायम आहे. नऊ तारखेला देखील महाराष्ट्रात पावसाचा विरळ प्रभाव आहे. कोकणातील पाऊस कायम असणार आहे. दहा तारखेला पावसाचा प्रभाव महाराष्ट्रात कमी झाला तरी विदर्भ आणि मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र या ठिकाणी अतिशय विरळ तुरळक पावसाची शक्यता राहील. कोकणातील पावसाचं वातावरण अद्याप दहा तारखेपर्यंत संपलेलं नाही. अकरा तारखेला मात्र मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि मध्य महाराष्ट्रात पाऊस उघडण्याची शक्यता आहे. पूर्व विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण राहणार आहे. मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रातील उघडीप बारा तारखेला कायम आहे. विदर्भातील पाऊस कमी होऊ लागेल, उत्तर महाराष्ट्रातील पाऊस कमी होऊ लागेल.
कोकणातील पावसाचा प्रभावही कमी होईल. मात्र कोकण आणि पूर्व विदर्भ असं पावसाळी वातावरण बारा तारखेला राहील. तेरा तारखेला मात्र संपूर्ण महाराष्ट्रातील पावसाचा प्रभाव कमी होईल. मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रात देखील आणि दक्षिण कोकणात देखील, पश्चिम विदर्भात देखील पावसाचं प्रमाण तेरा तारखेला कमी होणार आहे. आपण सकाळचा व्हिडिओ केवळ सात दिवसाचा पाहतो. आपण बघतो आहोत की जवळपास चौदा तारखेपर्यंत महाराष्ट्रात पाऊस उघडलेला राहणार आहे. याचा अर्थ पाऊस उघडला, खंड पडला असं होत नाही, कारण पुन्हा एकदा बंगालच्या उपसागराच्या उत्तर टोकाकडून कमी दाबाचं क्षेत्र विकसित होत आहे. त्यामुळे पूर्व महाराष्ट्रात हलक्या पावसाची शक्यता निर्माण होणार आहे. शिवाय अरबी समुद्राच्या दक्षिण टोकाला लवकरच एक मोठी पावसाळी परिस्थिती निर्माण होणार आहे. हे सगळं लक्षात घेता सोळा सतरा ऑगस्ट नंतर वातावरण पुन्हा बदलणार आहे. आज सहा तारखेला दक्षिण कोकण, मराठवाड्याचा दक्षिणी भाग, पूर्व विदर्भ, विदर्भाचा बहुतांश भाग असं पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे. सोलापूर जिल्ह्यात आणि लातूर जिल्ह्यातही पावसाची शक्यता आहे. स्कायमेटच्या अंदाजानुसार सात तारखेला विदर्भ, मराठवाड्याचा पूर्व भाग, दक्षिण कोकण असं पावसाळी वातावरण राहण्याचा अंदाज कायम आहे. काही प्रमाणात आठ तारखेला पावसाचं प्रमाण जरी कमी झालं तरी स्थानिक पावसाळी वातावरण विदर्भ, मराठवाडा, कोकण असं राहण्याची शक्यता आहे. तीच परिस्थिती नऊ तारखेला राहील. कोकणात पावसाचं प्रमाण कायम असणार आहे. पावसाची उघडीप सुरू होईल पश्चिम महाराष्ट्रातून दहा तारखेला. मात्र पूर्व विदर्भ, उत्तर कोकण असं पावसाळी वातावरण आहे. पश्चिम महाराष्ट्रातून उघडीप वाढते, मात्र कोकण आणि विदर्भ असं स्थानिक पावसाळी वातावरण वाढतंय. पश्चिम महाराष्ट्रातील काही भागात एकदम कडकडीत उघडीप निर्माण होण्याची शक्यता आहे. मात्र स्थानिक पावसाळी वातावरण कोकण आणि विदर्भ असं राहण्याची शक्यता बारा तारखेला देखील आहे. आपण सोळा तारखेवर थोडं लक्ष केंद्रित करणार आहोत, कारण बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला आणि अरबी समुद्राच्या दक्षिण टोकाला नवीन सिस्टम विकसित होण्याची शक्यता आहे आणि हा हवामानातला बदल आहे. या दोन्ही सिस्टम जशा भारताकडे सरकतील तसं पुन्हा पावसाळी वातावरण भारतात वाढायला सुरुवात होईल. ई सी एम डब्ल्यू मॉडेलने पावसाच्या अंदाजासंदर्भात मोठा बदल दाखवलाय. दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्राचा दक्षिणी भाग, मराठवाड्याचा दक्षिणी भाग, संपूर्ण विदर्भ असं मोठं पावसाळी क्षेत्र आज दाखवण्यात आलं आहे. सात आठ तारखेला देखील महाराष्ट्रामध्ये मराठवाडा आणि विदर्भात पावसाचं वातावरण कायम आहे.
नऊ तारखेला मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकण असं पावसाळी वातावरण सरकण्याची शक्यता आहे. दहा तारखेला मात्र एस एम डब्ल्यू मॉडेलने पावसाळी वातावरण कमी होईल असं दाखवलंय. बारा तारखेला आपण बघतो की महाराष्ट्रात पावसाचं वातावरण कमी आहे, परंतु मध्य भारत, पूर्व भारत, उत्तर भारतात जोरदार पावसाळी स्थिती आहे. तेरा तारखेला आपण बघतो उत्तर भारत, पूर्व भारत आणि खास करून कर्नाटकचा दक्षिणी भाग, तामिळनाडू, केरळमध्ये पावसाचं प्रमाण वाढत आपण बघतो की जवळपास अकरा तारखेपासून तर सोळा तारखेपर्यंत महाराष्ट्रात पावसाची उघडीप दाखवण्यात आली आहे. या मॉडेलचा आपण एकत्रित अंदाज बघणार आहोत. साधारणपणे वातावरणात काय बदल होतोय याचा आपण अंदाज घेणार आहोत. धावत्या स्वरूपामध्ये प्रत्येक दिवशी विदर्भ आणि मराठवाड्याच्या काही भागात पावसाळी प्रमाण सध्या वाढताना दाखवलं गेलंय. मात्र सह्या सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या आजूबाजूने म्हणजेच पर्जन्य छायेच्या प्रदेशात पावसाचं प्रमाण दरम्यानच्या काळात कमी राहण्याची शक्यता आहे. कोकण आणि विदर्भ, मराठवाड्याचा पूर्व भाग या ठिकाणीच पाऊस या मॉडेलने अद्याप तरी दाखवला आहे. साधारणपणे आपण तेरा तारखेपर्यंत किंवा चौदा तारखेपर्यंत हे वातावरण बघतो. आपल्याला वातावरणातील बदल बघायचा आहे. मेन म्हणजे आपण असं बघतो की श्रीलंकेच्या दरम्यान दोन्ही समुद्राच्या दक्षिण टोकाला आणि पाऊस हा पूर्व भारतात आणि उत्तर भारतामध्ये वाढतोय. म्हणजे एकूणच महाराष्ट्राचा जो पट्टा आहे मध्य बंगालच्या उपसागरापासून जवळपास महाराष्ट्रापर्यंत या ठिकाणी पाऊस कमी होतोय. याचा अर्थ असा आहे की काही कालावधीसाठी महाराष्ट्रात पाऊस कमी होईल, मात्र नंतर महाराष्ट्रात पुन्हा पाऊस वाढण्याचे संकेत आहेत आणि त्यामुळे ऑगस्टचा उत्तरार्ध हा महाराष्ट्रात पुन्हा जोरदार पावसाचा असणार आहे. एक नवीन कमी दाबाचं क्षेत्र एक हजार एक हेक्टापास्कल भुवनेश्वरच्या दरम्यान तयार होत आहे आणि याचा पुढील प्रवास कसा होतोय हे आपण बघतो. अतिशय हलक्या स्वरूपाचं हे कमी दाबाचं क्षेत्र आहे. हे जसे भूभागावर येईल तसं ते अतिशय कमजोर स्वरूपात असेल, परंतु तरी देखील जवळपास त्याचा प्रवास हा मध्य प्रदेशपर्यंत होतोय आणि त्यामुळे विदर्भात पावसाचं प्रमाण वाढण्यास पुढील कालावधी म्हणजे जवळपास अकरा तारखेपर्यंत हलका प्रभाव याचा महाराष्ट्रावर राहील आणि त्यामुळे महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढेल असं चित्र आहे.
आपण जर या मॉडेलमध्ये बघितलं तर विदर्भ उत्तर म्हणजे महाराष्ट्राच्या उत्तरेकडील भागात म्हणजे बुलढाणा, अकोला, अमरावती, जळगाव या जिल्ह्यात पावसाचा प्रभाव राहील. सोलापूर, लातूर, धाराशिव, बीड, नांदेड, परभणीमध्ये मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. संपूर्ण कोकणातही मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. काही विभागात जोरदार पाऊस घाटमाथ्यावर असेल. पूर्व भारतामध्ये, उत्तर भारतामध्ये, मध्य भारतामध्ये पावसाचं प्रमाण वाढणार आहे. त्याचप्रमाणे केरळ आणि तामिळनाडूमध्ये, कर्नाटकच्या दक्षिणी भागातही पावसाचं प्रमाण वाढणार आहे. या मॉडेलने तरी पूर्णतः उघडीप महाराष्ट्रात दाखवलेली नाही. हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस महाराष्ट्रात या दहा दिवसात पडणार आहे. सध्या देखील महाराष्ट्रामध्ये पूर्व विदर्भ आणि अगदी अहिल्यानगर, बीड, परभणी, नांदेड, लातूर पर्यंत ढगाळ वातावरण दाखवलं जात आहे. काही विभागात हलका पावसाचा शिडकावा देखील होऊ शकतो किंवा रिमझिम पावसाची शक्यता आहे. आपण बघितलंय की बंगालच्या उपसागराच्या दरम्यान उरी उरिसामध्ये भुवनेश्वरच्या आजूबाजूने एक कमी दाबाचं क्षेत्र पुन्हा विकसित होत आहे, ज्याचा विदर्भावर आणि मध्य भारतावर परिणाम होण्याची शक्यता आहे. आपण एकूणच बघतोय तर आज आपल्याला पश्चिम महाराष्ट्रामध्ये, मराठवाड्याच्या पूर्व भागामध्ये, संपूर्ण विदर्भामध्ये, दक्षिण कोकणामध्ये पावसाची शक्यता दिसते आहे या मॉडेलनुसार. मात्र उत्तर महाराष्ट्र आणि उत्तर कोकणातील पावसाचा प्रभाव कमी होईल. हे कमी दाबाचं क्षेत्र जवळपास अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदियाच्या जवळून जाण्याची शक्यता असल्यामुळे आठ तारखेला पावसाचं प्रमाण हे विदर्भाच्या उत्तरेकडून असण्याची शक्यता आहे. नऊ तारखेला जळगाव, अकोला, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, जालना, अहिल्यानगर, बीड, लातूर आणि धाराशिव जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे. नाशिकच्या पूर्व भागातही थोडा प्रभाव राहील. दहा तारखेला मात्र उत्तर महाराष्ट्र आणि कोकण असं पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे. या मॉडेलने अकरा तारखेपासून महाराष्ट्रातील पावसाचा प्रभाव कमजोर होण्याचा अंदाज दिला आहे. ऑगस्टचा दुसरा आठवडा हा महाराष्ट्रात कमी पावसाचा राहण्याची शक्यता आहे. साधारण तिसऱ्या आठवड्यात पुन्हा पावसाळी वातावरणाचे संकेत असणार आहेत आणि चौथ्या आठवड्यातही जोरदार पाऊस महाराष्ट्रात असण्याची शक्यता आहे. त्यामुळे तिसऱ्या आठवड्याचा सुरुवातीचा भाग आणि संपूर्ण दुसरा आठवडा असा उघडीपीचा काळ हा ऑगस्ट महिन्यामध्ये महाराष्ट्रात मिळेल असं दिसतंय. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.